नमस्कार मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह STUDY POINT या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील नद्या व त्यांचा उगम आज आपण पाहणार आहोत. नदी: कृष्णा नदी महाबळेश्वर सातारा, कोयना नदी महाबळेश्वर सातारा, वेण्णा नदी महाबळेश्वर सातारा, पंचगंगा कोल्हापूर, वारणा सह्याद्री पर्वत सांगली जिल्हा, भीमा नदी भीमाशंकर पुणे, इंद्रायणी नदी लोणावळा कुरवडे पुणे, नीरा नदी भोर पुणे, पैनगंगा नदी अजिंठा बुलढाणा, वर्धा नदी बैतूल सातपुडा पर्वत, गोदावरी नदी त्र्यंबकेश्वर नाशिक, उल्हास नस नदी खंडाळा सह्याद्री पर्वत, दारणा नदी कळसुबाई शिखराजवळ अहमदनगर, प्रवरा नदी हरिश्चंद्र डोंगर डोंगरावर भंडारदरा अहमदनगर, घोड नदी सह्याद्री पर्वतावर, घटप्रभा नदी सह्याद्री पर्वतावर सिंधुदुर्ग, शिवना नदी सातमाळाच्या डोंगरात, इंद्रावती नदी मध्य प्रदेशात, सिंदफणा नदी बालाघाट डोंग डोंगर बीड जिल्ह्यामध्ये, दक्षिण पूर्णा नदी अजिंठाच्या डोंगरात, वेदगंगा नदी हनुमंते घाट, तापी नदी सातपुडा मध्य प्रदेश, पूर्णा नदी सातपुडा पर्वत, नर्मदा नदी अमरकंटक मध्य प्रदेश, वैनगंगा नदी शिवनी सातपुडा पर्वत, पेंच नदी सिंध छिंदवाडा मध्य प्रदेश. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि.